चला, आज आपण कंपॅरिझन्स हा भाग शिकूयात. कंपॅरिझन्स म्हणजे काय?
तुलना.
तुलना. तुलना कशी केली जाते बघा. आपण सहज बोलताना म्हणतो कापसासारखा पांढरा, केसासारखा काळा, आकाशासारखा निळा. तर आता आपल्याला स्कॉलरशिपमध्ये कंपॅरिझन्स हा एक भाग आहे. त्याच्यामध्ये as cunning as a fox. आता कनिंग म्हणजे काय?
लबाड.
लबाड. As cunning as a fox म्हणजे कोल्ह्यासारखा लबाड.
लबाड.
As tall as a tree,
झाडासारखा उंच.
उंच. As tricky as a monkey,
माकडासारखा
खोडकर. तुमच्यापैकी कोण आहे?
कोण नाही.
नक्की?
नक्की.
As ugly as witch.
चुडेलीसारखी
चुडेल नाही, चेटकीन.
चेटकीण सारखी घाणेरडी.
अगली, अगली म्हणजे घाणेरडा नाही, कुरूप, दिसायला असा विचित्र असलेला, विचित्र.
गुरु गुरु. टीचर व्हिडिओ काढतो.
हा, अगली म्हणजे विचित्र, असा कुरूप दिसणारा.
विचित्र.
ॲज अगली ॲज which. आता विच म्हणजे चेटकीन. हा शब्द आपल्याला कुठे गेलाय सांगा बरं?
चेटकीण.
कोणत्या स्टोरीमध्ये विच हा शब्द?
अनुष्का.
बरं, विच ह्या शब्दामध्ये सायलेंट लेटर कोणतं आहे?
T.
T. Okay. As proud as a peacock. Peacock means मोर.
more.
आणि प्राऊड म्हणजे गर्विष्ठ.
गर्विष्ठ.
ॲज प्राऊड, गर्विष्ठ.
मोरासारखा गर्विष्ठ. गर्विष्ठ.
As naughty as a mouse. Mouse म्हणजे खोडकर.
उंदरासारखा खोडकर.
नॉटी म्हणजे खोडकर.
खोडकर.
As stubborn as a mule. तर म्यूल म्हणजे काय? तर खेचर.
खेचर.
डॉंकी टाईप हे खेचर असतं किंवा म्यूल असतं. As stubborn as a mule. Stubborn अर्थ काय होतो? हट्टी.
हट्टी.
ते एखाद्या ठिकाणी जर थांबलं तर ते जागचं लवकर हलतच नाही, म्हणून त्याला हट्टी म्हटलं जातं.
गाढव.
As stubborn as a mule, खेचरासारखा हट्टी.
हट्टी.
As slow as a snail. Snail means आणि स्लो म्हणजे हळू, सावकाश.
गोगलगाय. हळू.
गोगलगाईसारखा सावकाश. Snail or tortoise. Tortoise means बरं, टॉर्टॉईजला आणखी एक शब्द आहे, Synonym turtle.
कासव. Turtle.
As busy as a bee. Bee means मधमाशी.
मधमाशी. मधमाशी सारखा बिझी.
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 बिझीला मराठीत शब्द व्यस्त.
व्यस्त.
हा, सतत कामात असते.
मधमाशी सारखा व्यस्त.
As fat as an elephant.
हत्ती सारखा जाड. जाड.
As fat as an elephant. मला सांगा बरं, इकडे सगळीकडे अ अ अ अ घेतलेलं आणि इथं ॲन घेतलंय.
तिथं ओवेल्स आहे म्हणून.
एलि हा, एलिफंटचं फर्स्ट लेटर काय आहे?
पहिलं अक्षर ओवेल्स आहे म्हणून. Vowel.
E. E means vowel.
Vowel.
किती वॉवेल्स आहेत रे?
Five.
कोणते कोणते?
A E I O U.
Okay. As fat as an elephant, हत्तीसारखा लठ्ठ, जाड.
जाड.
As stupid as a donkey.
Donkey. Donkey सारखा.
Donkey म्हणजे काय?
गाढव गाढवासारखा.
स्टुपिड, मूर्ख.
मूर्ख.
As stupid as as stupid as a donkey, गाढवासारखा मूर्ख.
Donkey सारखा मूर्ख.
As smooth as a glass. Glass म्हणजे का पाणी पिण्याचा ग्लास?
काच. नाही.
इथे आपण काच हा अर्थ घेतलेला आहे. As smooth as a glass, काचेसारखा गुळगुळीत.
कुळकुळीत.
साबण कसं गुळगुळीत असतं की नाही, एकदम असं निसरड घसरड, तसं स्मूथ. काच पण तुम्हाला माहित आहे, आहे की नाही? As cold as ice. Ice means बर्फ, बर्फासारखा थंड, गार.
बर्फ बर्फ. थंड.
As soft as silk. Silk म्हणजे रेशीम, तो एक प्रकार आहे कपड्याचा.
रेशीम.
ॲज सॉफ्ट ॲज सिल्क, रेशमासारखा मऊ.
रेशीम मऊ.
सॉफ्ट म्हणजे मऊ.
मऊ.
सॉफ्टच्या अपोजिट काय रे? Hard. Soft, hard.
hard.
As swift as an arrow. आता स्विफ्टचा अर्थ आहे गाडीचं नाव नाही, जलद.
जलद.
स्विफ्टचा अर्थ काय?
जलद.
फास्ट, जलद. As an arrow. Arrow means बाण.
बाण.
आता इथं पण ॲन आलंय बघा.
कारण ह्याचा पहिलं अक्षर ओवेल्स आहे.
हा, ए आहे. ए म्हणजे काय? ओवेल आहे, म्हणून इथं अगोदर काय आलंय?
ओवेल.
ॲन आलेला आहे. As swift as an arrow, बाणासारखा जलद. आता एकदा का धनुष्यामधून असा बाण सोडला तर तो असं स्लो मोशन मध्ये जातो का सांगा बरं? खूप जोरात फास्ट जातो की नाही? मग आता तुलना कशी केली बघा. As swift as an arrow, बाणासारखा जलद. आता हे आपण कंपॅरिझन्स काही शिकलेलो आहोत. तुम्हाला ह्याच्यासमोर मी त्याचा मराठीमधून पण अर्थ लिहून देते.